नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता इथे चाललेलं आहे कांद्याचे रोप लावण्याचं काम, बघू शकतो आपण. हे जे आहे इथे पूर्ण रोप लावलेलं आहे आणि या साईडला जर बघितलं तुम्ही तर कशा पद्धतीने लावलं जातं बघा. पहिले जे आहे या साईडने पाहू शकता तुम्ही, हे पूर्ण रोप आधी ॲक्च्युली लावलेलं असतं दुसऱ्या शेतामध्ये, नंतर ते काढलं जातं आणि त्याच्यानंतर वेळाच्या साहाय्याने असा रोप लावण्यासाठी जागा केली जाते अशा पद्धतीने बघा. आणि त्याच्यानंतर जे आहे ते रोप जे आहे ते एका सारख्या अंतरात टाकलं जातं, पाहू शकतो आपण. <clears throat> या साईडला पण बघा सेम. आणि जसं तुम्ही रोप लावाल, इथे टाकलं जाल, त्याच्यानंतर ते त्याच्यात थोडीशी माती टाकून ते कव्हर केलं जातं हे बघा. आणि जसं रोप टाकलं जाईल त्याच्यानंतर लगेच मागूनच पाणी असं सोडलं जातं, जेणेकरून या साईडला बघा या ओळीमध्ये पाणी सोडता येते दादा, असं पाणी सोडलं जातं, अशी ही पद्धत आहे. त्याच्यानंतर मग प्रॉपर फवाऱ्यांचे डोस वगैरे सर्व कांद्याला जे आहे ते दिले जातात. आणि त्याच्या आधी मेन सांगायचं राहिलं माझं, हे खत ज्याच्यामध्ये असतो युरिया आणि इतर कंटेंट असलेलं खत जे आहे ते इथे फोकले जातं, जेणेकरून जे आहे ती रोपाची जी वाढ चांगली होईल आणि त्याचे जे मुळं जे आहे ते पक्के होतील. पाहू शकतो. आशा करतो तुम्हाला एक थोडीशी आयडिया आली असेल कांदा रोप लागवडीची. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे, शेतकऱ्यांचं भलं हो आणि ह्या अशी छोटी छोटी माहिती आहे ते आपण यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण ही शेतकऱ्यांसमोर आणत असतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.